अनुबंध चतुष्टय यातला पहिला मुद्दा आहे की ग्रंथाचा अधिकारी. कुठलेही ग्रंथ असतात की नाही, आता या मुद्द्याचा विस्तार आहे हा, तुम्ही फक्त मुद्दा लिहून घ्या, ग्रंथाचा अधिकारी. आता कुठलाही जो ग्रंथ असतो त्या ग्रंथ कुणासाठी लिहिलेला आहे, ज्याच्यासाठी तो लिहिलेला आहे त्याला अधिकारी म्हणतात. तर या ग्रंथाचा बुवा अधिकारी कोण आहे? मग ते हरिपाठ जरी आपण विचार केला तरी तो एक छोटा ग्रंथ, छोटेखानी ग्रंथ आहे, त्याच्यामुळे हरिपाठाचा अधिकारी कोणता आहे? हा प्रत्येक ग्रंथाचा जो कर्ता असतो की नाही, तो आपल्या प्रस्तावनेत सांगत असतो की बुवा हा ग्रंथ जो आहे हा ग्रंथ कुणासाठी लिहिलेला आहे. त्यामुळे अनुबंध चतुष्टयातला पहिला जो मुद्दा येतो तो मुद्दा येतो ग्रंथाचा अधिकारी. मग कोण आहे? तर देवाचे द्वारी उभा क्षणभरी या पदातच आपल्याला सांगितलेलं आहे की असा जो मनुष्य आहे तो मनुष्य या ग्रंथाचा अधिकारी आहे. मग आता काय की या ग्रंथाचं प्रयोजन काय आहे? की महाराज तुम्ही हा सुंदर असा ग्रंथ लिहिलेला आहे, पण या ग्रंथाचं प्रयोजन काय आहे? तर तेने मुक्तिचारी साधियल्या, म्हणजे चारही मुक्तीची प्राप्ती करून देणं हे या ग्रंथाचं काय होतं? प्रयोजन. त्याच्यानंतर ग्रंथाचा विषय येतो. म्हणजे जुन्या काळी आपल्या पूर्वजांनी अनेक गोष्टींची काही शिस्त घालून दिलेली आहे. अलीकडे उठसूट कोणी पुस्तक लिहितं, कोणी कथा लिहितो, कादंबरी लिहितो, परंतु आपलं जे लेखन आहे साहित्याचं ते कुठल्या भूमिकेतून केलं गेलं पाहिजे याची काही शिस्त म्हणा आपल्या पूर्वजांनी घालून दिलेली आहे. बरोबर आहे. तर या ग्रंथाचा विषय काय आहे? तर विषय पुढच्या चरणात येतो, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, म्हणजे भगवंताच्या नामांचं स्मरण करा हे सांगणं हाच या हरिपाठ या ग्रंथाचा विषय आहे. आणि आता ह्या संपूर्ण घटकातला संबंध काय आहे, हा चौथा अनुबंध चतुष्टयातला मुद्दा येतो. तर काय की ईश प्राप्तीसाठी उत्सुक असलेल्या मनुष्याने चारही मुक्तीच्या लाभासाठी हरिनामाचा उच्चार हेच एक साधन करायला हवे. अशा रीतीने या अनुबंध चतुष्टयाचा हा संबंध आपण या ठिकाणी स्पष्ट केलेला आहे. आणि आपल्याला याच्यावर भाष्य करताना किंवा याचं विवरण करताना या चारही गोष्टींचा विचार या ठिकाणी आपण केला पाहिजे. ही आपली पहिली पायरी त्यातली होती, ही पहिली पायरी आपली या ठिकाणी झालेली आहे.
आता परत मागे आपल्याला थोडंसं जायचं आहे. पहिला जो मुद्दा आहे, आता कसं आपण हे क्रमशः आपण विवरण करतोय, एक एक मुद्द्याचा आपण विचार पूर्ण करतो आहे. सांगताना अशा पद्धतीने सांगितलं पाहिजे असं नाही. समजा तुम्हाला याच्यावरती कीर्तन करायचं आहे तर हे सगळे मुद्दे क्रमाक्रमाने समजून घ्यायचं, त्या मुद्द्यांचं तुम्ही मनन करायचं आणि मग आपल्या त्या मननातून जे काही तुमच्या समोर येईल ते त्या पद्धतीने एकदम रसाळ भाषेत आणि सरळ तुम्हाला सांगायचं आहे. समजा या अभंगावरती आपल्याला जर विवरण करायचं असेल तर, बरोबर आहे. त्याच्यामुळे आपण एक एक मुद्दा आपण घेतो आहे. हां, तर आता आपण अधिकारी या मुद्द्याकडे वळूया. तर असोनी संसारी हा जो पुढचा येतो, तर म्हणजे काय की संसारामध्ये असलेला सर्वसामान्य जीव, सर्वसामान्य मनुष्य, याच्यासाठी हा हरिपाठ हा ग्रंथ लिहिलेला आहे. लक्षात घ्या, हरिपाठ हा ग्रंथ अशा व्यक्तीसाठी लिहिलेला आहे, सर्वसामान्य, त्यात सगळे जण आले. आता कसं आहे की काही वेळेला की माणूस विचार करतो की हरिपाठ का लिहिला गेला, तर ज्ञानेश्वरी हा मोठा ग्रंथ आहे, बृहद ग्रंथ आहे आणि त्याला एक त्याचं एक वैशिष्ट्य आहे. ते वैशिष्ट्य काय आहे की ज्ञानेश्वरीमध्ये माऊलींची संपूर्ण प्रतिभा जरी व्यक्त झालेली असली तरी सुद्धा ज्ञानेश्वरी हा श्रीमद भगवद्गीता याचा हा विस्तार आहे. म्हणजे गीता जी संस्कृत भाषेमध्ये आहे ती अधिक सोप्या पद्धतीने स्पष्ट करून सांगण्यासाठी हा ग्रंथ लिहिण्यात आलेला आहे. त्यामुळे नाही म्हणता तरी हे जे गूढ असं जे ज्ञान होतं, आत्मविद्येचं जे ज्ञान होतं, ते ज्ञान ह्या ज्ञानेश्वरी ग्रंथात प्रगटलेलं आहे आणि त्यामुळे सगळ्यांना ज्ञानेश्वरी सगळ्या सर्वसामान्यांना समजेल असं अशी काही या क्षणी देखील आपल्याला या काळात आपल्याला असं म्हणता येणार नाही. मला काही वेळा, आता हे निरूपणाशी संबंधित नाही आहे, पण मला सहज तुम्हाला सांगायचं वाटतं म्हणून मी बोलतोय. मला काही वेळा असं आश्चर्य वाटतं की नेवास्यामध्ये ती माऊलींच्या समोर जी श्रोते म्हणून बसलेली जी मंडळी असतील ती मंडळी कोण कोण असावी बरं, असा एक प्रश्न मनाला चाटून जातो. कारण तुम्ही नववा अध्याय जर काढला ना, प्रत्येक अध्यायात त्यांनी त्या ठिकाणी हे केलेलं आहे, पण नवव्या अध्यायामध्ये तुम्ही अवधान द्या हे सांगताना माऊलींनी जी विनवणी केलेली आहे ती खरोखर पुन्हा पुन्हा वाचण्यासारखी आहे.
जर ती श्रोता मंडळी म्हणजे जरी माहेरे श्रीमंते असं म्हणलेलं आहे, काय काय त्या ठिकाणी त्यांनी उपमा दिलेल्या आहे. म्हणजे तुम्ही एक नुसती ओवी जरी घेतली ना तरी पण तुम्हाला त्याच्यावर विचार करत बसावं लागेल, इतकं त्या शब्दांमध्ये सामर्थ्य आहे. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की कोण ती मंडळी होती की त्यांना ब्रह्मा विष्णू महेश्वराच्या मूर्ती म्हणल्या किंवा वक्ता तो वक्ताचं नव्हे श्रोते विना असं असं त्यांना म्हणावं असं वाटलं आणि त्यांनी एवढी संपूर्ण स्तुती अशा एका ठिकाणी नाही बऱ्याच ठिकाणी केलेली आहे. ठीक आहे ते. तर तो शंका का मनात येते की बुवा एवढं माऊलींनी समोरच्या श्रोत्याबद्दल म्हणावं तर मग ती श्रोते मंडळी पण कदाचित त्या लायकीची किंवा त्या पात्रतेची कदाचित असावीत असं म्हणायला काही हरकत नाही. तर त्याच्यामुळे काय आहे की अर्जुनाच्या पंक्तीला बसणारा जो मनुष्य आहे की अर्जुनासारखा जो मनुष्य असेल, अर्जुनासारखा, हां, तर त्याच्यासाठी ही ज्ञानेश्वरी आहे. मग तेवढी तुमची वृत्तीही उच्च पदाला किंवा उच्च लेवलला, उच्च स्तरालाही पोचली पाहिजे. मग तुम्हाला त्या ज्ञानेश्वरीचा बोध होईल. म्हणून पहिल्यांदा कसं आहे, पहिल्यांदा हरिपाठ पहिला शिकून घ्या आणि नंतर मग थोडी वृत्ती आपली अधिक उच्च स्तराला पोचली की त्याच्यानंतर तुम्ही ज्ञानेश्वरीकडे वळा. त्याच्यानंतर याच ठिकाणी श्री गीतेचा अधिकारी जो आहे तो पण आपण सांगून जायला हरकत नाही.